सन्मान असाधारण कृतींचा आणि सोहळा एका कार्यसमर्पित जीवनाच्या सुवर्ण क्षणांचा. आज आपण साक्षीदार आहोत अशा एका तेजस्वी प्रवासाच्या समारोपाचा, ज्यात निष्ठा होती, पारदर्शकता होती आणि होती लोकहिताची नितांत श्रद्धा. होय, हे क्षण आहेत रमेश आढे यांच्या गौरवशाली सेवानिवृत्ती सोहळ्याचे.
एकोणीसशे पंच्याण्णवपासून एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला मी शासन सेवेतून सेवानिवृत्त झालो. समाजातील शेवटच्या घटकाला लाभ पोचवावा हाच माझा नेहमी उद्देश राहिला. समाजातील जे शोषित, वंचित, पीडित किंवा दुर्लक्षित घटक आहेत यांना आमच्या अन्न नागरिक पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाकडून लाभ कसा मिळेल हाच माझा नेहमी ध्येय राहिला. आज या ठिकाणी आयोजकांनी या कार्यक्रमाचं आयोजन करून माझा जो सत्कार केला, मी त्यांचा
अन्न पुरवठा विभाग, अमरावती येथील ज्येष्ठ अधिकारी रमेश आढे यांनी आपल्या कार्यकाळात जे निष्ठेने साध्य केले, ते केवळ प्रशासकीय कर्तव्यासाठी नव्हे, तर समाजहितासाठी आदर्श ठरले. जनहितास प्राधान्य देणारे निर्णय, सहकाऱ्यांशी असलेले सौहार्दाची वीण आणि पारदर्शक प्रशासनाची प्रभावी अंमलबजावणी हे त्यांच्या सेवाभावी व्यक्तिमत्त्वाचे उल्लेखनीय पैलू. आज या सोहळ्यात त्यांचे सहकारी, वरिष्ठ अधिकारी, मित्रमंडळी आणि कुटुंबीय भावूक मनाने त्यांना सन्मानित करत आहेत. शाल, त्रिफळ, सन्मानचिन्हे या वस्तूंच्या माध्यमातून त्यागमय सेवेला वंदन घडत आहे.
समाजातील जो कोणी घटक आला त्याला माझ्याकडे असलेल्या अधिकाराचा वापर करून न्याय देण्याचा मी माझ्या परीने प्रयत्न केला आणि काही प्रमाणात मला मला असं वाटते की मला गोरगरिबांना न्याय देता आला, ते माझ्या नोकरीचा मला समाधान आहे. आणि हे मागील तीस वर्ष शासनसेवेत मला जी संधी मिळाली आणि काही करता आलं त्याबद्दलसुद्धा मी एक समाधानानं सेवानिवृत्त होत आहे.
स्वतः रमेश आढे यांनी आपल्या भाषणात अत्यंत नम्रपणे "या सन्मानामुळे माझ्या संपूर्ण सेवाजीवनाला सार्थकता लाभली" असे उद्गार काढत सर्वांचे मन जिंकले. हा सोहळा केवळ निरोपाचा नव्हे, तर एका कार्यशील आयुष्याच्या यशस्वी संधिकालाचा उत्सव आहे. या भावस्पर्शी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपाली ब्राह्मणकर आणि शिल्पा दरेकर यांनी, तर प्रास्ताविक व आभारप्रदर्शन अनुक्रमे विनोद काळे व सुहास टोंग यांनी समर्थपणे पार पाडले.